ASHTI तालुक्यातील हातोळण ते काळोखे वस्ती हा रस्ता गेल्या अनेक पिढ्यांपासून चिखलात आहे. आज वस्तीवरील शाळकरी विद्यार्थ्यांनी पायी चालत थेट ग्रामपंचायतवर मोर्चा नेला. आमचा रस्ता दुरुस्त करा अशी मागणी करत ग्रामपंचायत समोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. ग्रामस्थांनी अनेक वेळा मागणी करूनही शासन दरबारी त्यांच्या पत्राला केराची टोपली दाखवलेली आहे. देशात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना अनेक गावांना नीटनेटके रस्ते नाहीत, कोणत्याही मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत, हे दुर्दैव आहे. तात्काळ हातोळण ते काळोखे वस्ती हा रस्ता बनवण्यासाठी ग्रामपंचायतनं पुढाकार घ्यावा अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.
आज काळोखी वस्ती रस्ता या प्रश्नाच्या संदर्भात शाळेतील विद्यार्थ्यांनी जो मोर्चा काढला, या मोर्चा संदर्भात किंवा त्या रस्त्याच्या प्रश्नाच्या संदर्भात मी सरपंच या नात्याने विचार केला आहे. पहिले तर मी एक एवढं सांगू इच्छिते की हा जो रस्त्याचं दुरुस्तीकरण किंवा काम आहे हे ग्रामपंचायतच्या अंतर्गत येत नसून ह्याचं जे ज्युरिक्शन आहे ते पंचायत समिती, जिल्हा परिषद याच्या अंतर्गत येतं. मग पुढे जाऊन हा प्रश्न निर्माण होतो आहे की हा रस्ता मंजूर आहे की नाही. मग जर हा रस्ता मंजूर आहे की नाही ह्याचा पाठपुरावा करण्यात येईल. जर रस्ता मंजूर असेल तर ह्याच्या कामासंदर्भात सूचना दिल्या जातील आणि जर मंजूर नसेल तर ह्या रस्ता नव्याने मंजूर करण्यात येईल आणि हा प्रश्न लवकरात लवकर मार्ग मार्गी लावण्यात येईल. एवढं मी सरपंच या नात्याने किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून मी तुम्हाला कळू सांगू इच्छिते. आणि विद्यार्थ्यांचे जे हाल चालले आहेत शाळेत येण्यासाठी, त्यांना जो रस्त्याने त्या रस्त्याने येणं हाल हाले हालच आहेत त्यांचे, ह्याबाबत मी लवकरात लवकर काहीतरी मार्ग काढेल आणि हा प्रॉब्लेम सॉल्व करेन, एवढंच सांगू इच्छिते. धन्यवाद.